Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. शिवसेनेच्या महिला आघाडी प्रमुख वर्षा कुडाळकर या शिवसेनेत नाराज होत्या याची त्यांनी स्वतः कबुली दिली आहे आणि त्याचबरोबर ही नाराजी नेमकी कशासाठी होती याचंही उत्तर त्यांनी दिलंय. पाहूयात वर्षा कुडाळकर नेमकं काय म्हणाल्यात.
नाराजीचा प्रश्न तुमच्या म्हणण्याप्रमाणे हा ठीक आहे. नाराजी कशावर होते की संघटना वाढीसाठी नाही, कारण माझ्याकडे पद दिल्यापासून आज 1.5 वर्ष मी प्रामाणिकपणे काम करते, तर त्याच्यामुळे आमची एवढीच इच्छा होती की आता बाजूला दीपक भाई आहेत किंवा तिकडे भैयासाहेब आहेत किंवा आमचे उद्योगमंत्री आहेत, तर जर आमच्या कामाला जर एखादी कौतुकाची थाप आमच्यावर जर पाठीवर पडली तर ते आमच्यासाठी खूप मोठं आहे की आमच्याकडे आम्ही त्यांच्याकडून इतर कसली आर्थिक मदत नाही मागत आहे, पण आम्ही केलेल्या कामाची दखल घ्यावी ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि ती जर होत नसेल तर प्रत्येक कार्यकर्त्याकडून नाराजीही असणारच आहे.
आता नाराज आहात की खुश आहात?
नाराजीचा आणि खुशीचा प्रश्न नाही, जोपर्यंत मी ह्या पदावर आहे तोपर्यंत मी माझं काम प्रामाणिकपणे पक्षासाठी करणारच आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.